शेळी बघा मित्रांनो, उस्मानाबादीमध्ये बघा. आता गाभण आहे कशी आहे आणि किती वेळ त्याची आहे?
गाभण आहे. तिसऱ्यांदा.
ती करडं बघा, साईजनुसार बांधलेत, लहान साईज, थोडी मोठी, थोडी मोठी अशी. हे सगळ्या पिल्लांसोबतच शेळ्या विक्रीसाठी असतात. ते करडं पण पाहू तुम्ही, करड्यांची क्वालिटी पण पाहू शकाल, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. काटेवाडीमध्ये आहेत का सगळं सर?
आहे ना.
आणि आता कशा आहे, खाटे आहे, गाभण आहेत?
तीन गाभण आहे.
तीन गाभण आहे, दोन खाटे.
हा ओके. आणि कशा दिल्या या?
त्या
आता काय मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली 13-14 हजारापर्यंत.
13-14 पर्यंत. माडग्याळ क्रॉस आहे का?
हा, माडगाव क्रॉस आहे.
ओके. आणि पावसामध्ये राहतात आपल्या इकडे?
हो, पावसात राहतात ना, फुल पाऊस असला तरी काय प्रॉब्लेम होत नाही.
काही शेड वगैरे केलेलं आहे कसं?
शेड आहे आपला.
ओके. हे मित्रांनो, हे पाहू शकाल, हे माडग्याळमध्ये मेंढे आहेत बघा, जे ब्रिडिंगसाठी वापरतात आणि ते सुद्धा विक्रीसाठी येतात ते बाजारात. चांगल्या प्रकारे विक्रीसाठी येतात आणि किंमत पण त्यांची चांगली होते. पाहू शकाल, भरपूर माल येतोय आपण. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. हा,
पावती कुठे आहे? पावती किती?
शेळ्या बघा मित्रांनो, काटेवाडीमध्ये आहेत का सगळं सर?
आहे ना.
आणि आता कशा आहे, खाटे आहे, गाभण आहेत?
तीन गाभण आहे.
तीन गाभण आहे, दोन खाटे.
हा ओके. आणि कशा दिल्या या?
त्या 17,000 18,000 तीन दिल्यात आणि 15.5 दोन.
हा, 15.5 दोन.
सैनिक कवट्याचे पाहुणे.
ओके. आणि किती वेळ किती वेळ त्याची शेळ्या असतील या?
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या
ओके. दादा कुठून आले होते?
कवट्यावरून.
सैन्य कावट्यावर ना. कशा वाटले शेळ्या?
शेळ्या बऱ्या वाटत्यात.
हा. आणि आपल्या घरी काही फार्म वगैरे आहे का?
हा, नाही नाही, गोटा नाही आता.
फार्म आहे घरी, म्हणजे
शेळ्या सोडून आहे चरायला.
चरायला? ओके. तर पाहू शकाल, सैन्य कवट्यावरून आले होते आणि शेळ्या पाहू शकाल काटेवाडीमध्ये घेतलेले आहेत.
क्रॉसमधून आहे.
काय सांगाल बाबा शेळ्यांबद्दल?
तर काय दूध यांना निघणार, यांना पण काही गाभ नाही.
हा, आपण दुधासाठी घेतलात का?
दुधासाठी पिल्लं पण व्हायला पाहिजे असं.
हो. हा, ठीक आहे, चालेल. तर पाहू शकाल त्यांनी शेळ्या खरेदी केलेल्या आहे. ठीक. शेळी बघा मित्रांनो, उस्मानाबादीमध्ये बघा.
आता गाभण आहे कशी आहे आणि किती वेळाची आहे?
गाभण आहे. तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगता हिची?
32,000.
32,000. पाहू शकाल फुल साईजमध्ये आहे उस्मानाबादी आणि मोठ्या मापाची आहे. बघा शेळी पाहू शकाल, एकदम फुल साईजमध्ये आणि मोठ्या मापाची आहे उस्मानाबादी. 32,000 रुपये सांगतात ते. आता काही मागणी वगैरे झाली का दादा?
आता मागते 25-26.
25-26. आणि ह्या बाकीच्या?
ही बाकीचे दोन गाभण आहे त्या.
हां, यांची काय सांगताय?
हां, ही आम्ही सांगायला 25,000 सांगतोय, पण कमी जास्त होईल.
हां, हो
ही 38ला मागते.
हो, जोडी 38ला माग.
हा, जोडी 38.
पाहू शकाल फुल साईजमध्ये आहे.
आणि बघा.
हा ठीक आहे दादा.
ओके.
आणि इकडं तुम्ही पाहू शकाल काठेवाडीमध्ये आहे.
दर 8 रुपये.
आज कोणत्या काठेवाडीचे का?
काटेवाडी एक काटे आहे ती, त्या चार पिल्ले आहे त्यांना.
हां, ह्या पिल्लावाले आहेत.
हा, एक, दोन, तीन पिल्लावाले आणि ही फाटी दुधाची.
हां, पाहू शकाल. काय किंमत सांगता यांची?
गाबण्या 25,000 रुपयाने,
आणि पिल्लावाल्या
पिल्लावाल्या 15-16 हजार रुपयाने.
15-16 हजार.
हो,
किती किती पिल्ले आहे
एक एक दोन दोन पिल्ले आहेत.
पाहू शकाल. आणि मोठ्या साईजमध्ये आहे.
ही कोट्या जातीची. Mobile number 7840811060.
mobile number सांगा ना. ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला जर शेळ्या हव्या असतील काठेवाडीमध्ये तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाहू फुल साईजमध्ये शेळ्या आहेत सगळ्या. बाकीच्या इकडे आहेत बघा सगळ्या पिल्लावाल्या आणि गाभण शेळ्या ज्या आहेत त्या इकडे आहेत सगळ्या बघा. आणि चांगल्या चांगल्या ज्या शेळ्या असतात त्यांची लवकरच सकाळी विक्री होऊन जाते. लोक लांबून लांबून घ्यायला येतात ते.
होय, दोन दोन काढ आले का तुला? होय, दोन दोन काढ आले.
पाहू शकाल या सगळ्या करडावाल्या आहेत बघा.
पाड बकर, पाड बकर, करडा बाहेर आहे दोन्हीला.
शेळ्यांची जी करडं आहेत ती इकडे आहेत, पाहू शकाल. करडं बघा साईजनुसार बांधलेत, लहान साईज, थोडी मोठी, थोडी मोठी अशी. हे सगळ्या पिल्लांसोबतच शेळ्या विक्रीसाठी असतात ते. करडं पण पाहू तुम्ही, करड्यांची क्वालिटी पण पाहू शकाल, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे आणि सगळी उस्मानाबादीमध्ये आहे. ज्या की उस्मानाबादी ज्या शेळ्या असतात ते त्या कोणत्या बी वातावरणात सूट होतात ते. तर इकडं सगळ्या उस्मानाबादी शेळ्या आहेत.
भाऊ, आज काय किंमत होती शेळ्यांची?
आज 10-12 पासून पुढे. 13, हा 13 14 पासून.
10-12 पासून पुढं. आणि पिल्लावाले शेळ्या?
12-13 पासून पुढं.
पिल्लावाले तशाच, पिल्लावाले आहेत सगळ्या. दोन गाभण आहे फक्त.
ओके ओके, सगळ्या पिल्लावाले आहेत.
हा, दोन दोन बच्चे.
हा, गावरानमध्ये
ओके, पाहू शकता. ही मोठी पिल्ला शेळ्यांसोबतच आहेत ना?
हा,
हे याची पिल्ल काटेवाडीची गाडी.
तिकडं काटेवाडीची करडे.
काटेवाडीची. ओके, तर पाहू शकाल आज अशा प्रकारे शेळ्या आलेल्या आहे बाजारात आणि दर सुद्धा आज कमी आहेत ना?
कमी कमी आज जर कमी.
हा.
आज दर कमी आहेत बघा. इकडे बघा, ही काटेवाडी पिल्लावाली आहे, रात्रीच खाली झालेली आहे. इकडं व्यवहार चालू आहे आता.
गाडी डायरेक्ट उधर उतरते.
आणि इकडं हे कोटामध्ये आहेत बघा करड.
कोटा आहे, गुजरी आहे.
कोणते कोणते आहे?
आता गुजरी आहे, कोटा आहे.
हा, काय किंमत होते सरासरी?
आता सरासरी बकरांची 8,000 8,500 रुपये किमतीने देतो आपण.
ओके, बोकड पाटी आहे का कसं आहे?
बोकडे आहे, पाठी आहे, मिक्स राहते.
मिक्स आहे.
हा,
ओके, पाहू शकाल पाट आणि बोकड मिक्स आहे.
इकडे कोटाचे आहे साहेब. हे पहा, करुली कोटा आहे.
इकडचे कोटामध्ये आहेत बघा.
याला करुली म्हणतात, करुली कोटा आहे.
ओके, आणि आपला फार्म आहे ना
फार्म आहे, अनाम got farm आहे ममदापूरला, राहता तालुका.
ममदापूरला?
हा,
ओके, आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
9623989971.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि हे बघा, हे कोटा आणि गुजरीमध्ये करडे आहे त्यांच्याकडे. यांची काय किंमत होईल हे इकडे?
आपल्यापाशी याची 9,000 9,500.
3-3 महिन्याचे असतील ना? 3-4.
3 3.5 महिन्याचे, 3-4 महिन्याचे बकरे.
ओके, पाहू शकाल. आणि जातवन ब्रीड आहे, तिथे आपल्याला मार्केटला बरंच कमी पाहायला मिळतं, पण भरपूर माल येतो याच्यामध्ये पण.
हे गुजरीमध्ये,
ओके, हे गुजरीमध्ये हे पण चांगली साईज होती ना यांची?
हे गुजरी. हा, एक एक नंबर साईज आहे गुजरीची. कोटा एक नंबर बकरे, करुली कोटा म्हणते याला.
करोली कोटा पाहू शकाल.
हा,
तर आपल्याला कोणाला हवे असतील तर चाकण मार्केटला येतं त्या. आणि चाकण मार्केट व्यतिरिक्त आपण कोणतं मार्केट करता का?
अभि घोडेगाव आणि लोणी बाजार.
घोडेगाव. ओके, म्हणजे हे दोन मार्केट करताना सगळीकडे आपल्याकडे हेच राहतात ते.
हा, एक आपल्याकडे तोतापुरी पण राहतात आणि विठ्ठल राहतो आणि सोजत राहतो.
ओके, हां, ओके ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा, Okay sir.
मित्रांनो, हे बघा काटेवाडी शेळ्यांमध्ये अजून शेळ्या आलेल्या आहेत,
चाळीसगावचे विजूभाऊ.
पाहू शकाल भरपूर शेळ्या आहेत. आणि या पिल्लावाल्या आणि गाभण आहेत ना?
गाव पूर्ण गाव नाही,
ओके, दादा आहेत आपल्या. दादा कुठून आले होते?
चाळीसगाव.
चाळीसगाववरनं.
हो.
आता हे शेळ्या आणल्या त्या कोणत्या कोणत्या आहेत?
याच्यात फक्त जनलेल्या दोन दोन पिल्लेवाल्या तीन आणल्या होत्या, बाकी पूर्ण गाभणे आणल्या होत्या.
सगळ्या गाभण आहेत आणि काटेवाडीमध्ये आहे.
हो हो, काटवडीमध्ये.
काय किंमत सांगताय?
त्यांचे सांगायला 22-23 हजार रुपये, 8 17-18 हजारला आले तर देऊन टाकायचं. हो, दुसऱ्या तिसऱ्या वेतरचे आहेत.
ओके, आणि किती किती वेळ त्याचे शेळ्या असतील? तिसरे तिसरे.
हो,
पाहू शकाल शेळ्या एकदम क्वालिटीमध्ये आहे.
पाठीचे काही नाही.
तिसऱ्या तिसऱ्या त्याच्या शेळ्या आहेत आणि शेळ्यांची जी पिल्लं आहेत मित्रांनो, ती पिल्लं बघा इकडे आहेत सगळे. तेव्हा ही खाली झालेली पिल्लं आहेत बघा आणि पिल्लं पण चांगली आहेत. ओके, पिल्लं पण विक्री, फक्त पिल्लं पण विक्रीसाठी आहेत.
हो, पिल्ले पण विकतो आपण.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
9022338700.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. आणि चाकण व्यतिरिक्त आपण कोणते बाजार करता?
नाही, माझं फक्त मी आज फर्स्ट टाइम चाकणला आलो, नाही तर चाळीसगावलाच राहतो माझा माल.
ओके, 40 गावलाच.
हो, दर आठवड्याला माझे 100, 80, 90 शेळ्या राहतात.
ओके, आणि पिल्लं पण सेपरेट विकता?
हो, पिल्ले पण देतो.
ओके, पिल्लांची काय किंमत होती?
पिल्लं पाहू ना आता 2000ला पण आहे, 2500ला पण आहे, 3000ला पण आहे.
ओके, पिल्लं पाहून पिल्लं देता.
हो, पिल्लं पाहून
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे दादाकडे माल विक्रीसाठी असतो आणि त्यांनी त्यांचा ओके, आणि त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे.
दर हप्त्याला मी 100, 125 शेळी विकत राहतो.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
Okay okay.
बाबा एक व्हिडिओ घेऊ का? व्हिडिओ घेऊ का? मेंढ्या बघा मित्रांनो. दादा आपलं कुठून आले होते?
बेल्यावरून.
बेल्ल्यावर. आता या मेंढ्या आणल्यात विकायला, कोणत्या आहेत?
हा, गावरान मेंढ्या.
कोणत्या आहेत म्हटलं? गावरान. आणि वय किती असेल त्यांचं मेंढ्यांचं?
कोणचं मेंढ्या? 3-3.5 महिने.
3.5. काय किंमत सांगताय?
त्यांचे 6,000 सांग.
6,000. काय मागणी वगैरे झाली का?
5 मागायला.
5 ने. किती वजन असेल यांचं?
ते 8 किलो 9 किलो असेल.
8-9 किलो.
9 किलो.
ओके, आज कशी विक्री होती?
5, 5.25.
5-5.25 ने. ओके, कसं आहे बाजार, कसं आहे आज?
बाजारला जरा डॅमच आहे आज, कमी आहे.
कमी आहे आज. ओके, तर पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. तर बाकीच्या पण इकडे तुम्ही पाहू शकाल, बाकीचा पण भरपूर माल आहे आणि जशी वस्तू तशी किंमत होती. इकडे पण भरपूर माल आहे. कुठून आले होते दादा?
शिवली बडवली.
शिवली मावळवरनं.
बडवली मावळ.
ओके, आता हे घरगुती आहे का?
हो, घरगुती बकऱ्या म्हणजे मेंढ्या पाळलेल्या आहेत आपण, त्यांना घरची झालेली उत्पन्न आहे.
ओके ओके, घरचं आहे. मावळवरून आले होते. काय किंमत सांगता यांची?
सरासरी हे बोकडे आपले 15,000पर्यंत गेले पाहिजे.
15 पर्यंत. हो. आता काय मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली 13-14 हजारापर्यंत.
13-14 पर्यंत. माडग्याळ क्रॉस आहे का?
हा, माडग्याळ क्रॉस आहे.
ओके. आणि पावसामध्ये राहतात आपल्या इकडे?
हो, पावसात राहतात ना, फुल पाऊस असला तर काय प्रॉब्लेम होत नाही.
काही शेड वगैरे केलेलं आहे कसं?
शेड आहे आपला.
ओके, कारण तुमच्या इकडे पाऊस भरपूर राहतोय ना?
नाही, आमच्या मावळात भरपूर पाऊस असतो.
हां. आणि किती किती वय असेल ना?
हे 3 महिन्याची कॉकर आहे, 3-3.5 महिन्याची कॉकर आहे ती.
ओके. आणि वजन?
वजन 30-30 किलो आहे.
ओके. पावसाळ्यात कसे बंदिस्तच असतील ना का मोकळे असतात?
हां, नाही नाही, मोकळ्या असतात म्हणजे, पण गवारी असतो त्यांच्यामध्ये, आपण घरगुती पाळलेली आहे त्यांना.
हां. ओके ओके. अजून आहेत विकायला की एवढेच आहेत?
नाही, घरी जवळजवळ 70-80 मादे आहेत आणि 9673273627.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना मग. ओके. आणि आपलं गाव कोणतं?
शिवली, मावळ, पावनानगर साईड.
मावळ. ओके ओके. तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांच्याकडे विक्रीसाठी पण आहेत. त्या भागातलं जर कोण असेल तर दादांना एकदा नक्की कॉल करा.
पलीकडले पण
हां ठीक आहे दादा, धन्यवाद.
ठीक आहे.
तर बाकीचा पण माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल आहे बाकीचा आणि जशी वस्तू तशी किंमत होते.
नर नर
हे मित्रांनो, हे पाहू शकाल, हे माडग्याळमध्ये मेंढे आहेत बघा, जे ब्रिडिंगसाठी वापरतात आणि ते सुद्धा विक्रीसाठी येतात ते बाजारात. चांगल्या प्रकारे विक्रीसाठी येतात आणि किंमत पण त्यांची चांगली होते. तेव्हा पाहू शकाल भरपूर माल येतोय आपण. दादा आज किती आहेत आपल्याकडे?
आज आहेत 10.
10 एक आहे. काय किंमत सांगतायत?
त्याचा 55,000.
म्हणजे जशी वस्तू तशी किंमत.
हा वस्तू बस किंमत.
आज देवा नाही आले?
जरा हवार झाल्यामुळे गेला.
जशी वस्तू आहे तशी किंमत होते बघा. आणि लहानपासून मोठ्यापर्यंत तुम्ही सगळे आणता.
हा लहान लहान ते दोन पिल्ले आहेत.
पलीकडचे दोन ना, ते किती महिन्याचे असतील?
ते 6 महिन्याचे पिल्ले
6 महिन्याचे. आणि हे सगळे मोठे आहेत मग.
आहे मोठे, 4 जाती 6 जाती 8 जाती असे.
आपण पाहू शकाल, आपण क्वालिटीमध्ये एकदम फुल साईजमध्ये बघा, ताकद भरपूर आहे. येतील ना, येतील येतील. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9657 9657 120080.
हा परत एकदा सांगा. ओके. आणि आपण कोणते कोणते बाजार करताय?
आटपाडी, माडग्याळ, चाकण, मुरुड.
म्हणजे लोणंद सगळेच बाजार करतात आणि सगळ्या बाजारात आपल्याकडे हेच मेंढ्या असतात ते.
हा, लोणंद. हा. हा, हेच बकरे सगळे.
तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला कोणाला जर हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीच्या पण मेंढ्या तुम्ही इकडे पाहू शकाल. इकडं या बाजूला तुम्ही मेंढ्या पाहू शकाल. इकडं सगळे मोठे मोठे व्यापारी असतात आणि जसं की समोर तुम्ही ग्रुप पाहत असेल, या ग्रुपमध्येच विक्री होतात ते पाहू शकाल. महाराष्ट्राच्या शेजारचे जे राज्य आहे त्या सगळ्या राज्यातून इथं मेंढ्या विक्रीसाठी येतात. शिवाय महाराष्ट्रामधल्या सगळ्या जिल्ह्यांमधून सुद्धा येतात ते आणि सगळ्या साईजमध्ये मेंढ्या असतात ते बघा. फक्त इकडं मोठ्या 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 मापात म्हणजे मोठ्या ग्रुपचीच विक्री होते डायरेक्ट. एका एका वेळेस 20-20 15-15 नगाची ग्रुपमध्ये विक्री होते आणि एवढा सगळा माल येतोय बघा, पाहू शकाल. इकडं कटिंगच्या मालामध्ये तुम्ही पाहू शकाल भरपूर माल आहे आणि जशी वस्तू तशी किंमत होते, पाहू शकाल. पाहू शकाल. याच्यामध्ये पण शेळ्या आणि बोकड म्हणजे चांगले चांगले असतात ते, क्वालिटीमध्ये बघून घ्यावे लागतं ते. आणि करडं पण भरपूर आहेत बघा.